2012 मध्ये प्रेमविवाह केलेल्या मुस्लिम महिलेला पती व सासरच्या मंडळीकडून शारीरिक त्रास देत घराबाहेर हाकलून दिले. वारंवार मदतीसाठी पोलीस ठाण्यात चकरा मारून थकलेल्या मुस्लिम महिलेने शेवटी Sudarshan न्यूजकडे मदत मागितली. वाळूज MIDC भागातील साजापूर येथे राहणाऱ्या मुस्लिम महिलेला पती हुसेनुद्दीन शेख व सासरचे मंडळी मारहाण करीत होते. हुसेनुद्दीन सोबत प्रेमविवाह केल्यानंतर काही दिवस चांगले नांदवले. नंतर महिलेला त्रास देणे सुरू केले. अनेक वेळा मारहाण करून घरातून हाकलून दिले. मुस्लिम महिला उपचारासाठी शिर्डी येथे गेले असता उपचार करून परत आल्यावर हुसेनुद्दीन शेख यांनी घरात न येऊ देता मारहाण करीत घराबाहेर हाकलून दिले. मदतीसाठी पोलीस ठाण्यात चकरा मारूनही फायदा होत नसल्याने शेवटी मुस्लिम महिलेने Sudarshan न्यूजकडे मदत मागितली. जोपर्यंत मुस्लिम महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत Sudarshan मदतीसाठी कायम तयार राहील, असे देखील आमच्या प्रतिनिधीच्या वतीने सांगण्यात आले आहे.
छत्रपती संभाजीनगर वालूज पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एका मुस्लिम महिलांनी Sudarshan न्यूज मराठीकडून मदत मागितली आहे. काय सांगताय तुम्ही, काय नाम तुमचं?
सलमा हुस्नुद्दीन शेख नाम आहे माझं. मी राहणार साजापूरचे आहे. माझ्या लग्नाने माझ्याशी प्रेम करून लग्न केलं होतं. तिने मला काही दिवसापूर्वी चांगलं ठेवलं.
कोणी केलं होतं प्रेम, काय नाम त्याचं?
हुस्नुद्दीन मैनुद्दीन शेखना. मला मतलब आश्वासन दिले, मी तुला चांगलं ठेवीन असं तसं. माझे लेकर बाळ सांभाळीन. मला 2 लेकरं झाले त्याच्यापाशी. नंतर ते माझे म्हणजे पहिले मी दवाखान्यामध्ये गेलते तर त्यांनी मला बिमारी सांगितली, मग किडनीचा प्रॉब्लेम आहे, BP असं तसं. ते 2 वर्षापूर्वी माझ्या संग चांगलं नाही राहावं लागलं. मारपीट, दारू, शिवा गाळा खूप गंद्या गंद्या असं ते करू लागलं. नंतर माझ्या सवतीनं त्यांनी मला मारलं होतं. मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार बी दिली होती. त्यांना सरांनी नोटीस दिलं त्यांना, म्हणजे तर मग बोलले का बा असं नाही करायला पाहिजे असं तसं. त्यांनी त्यांना नाही ऐकून मग नंतर जास्त दुखायला लागलं सर. तर मी मला म्हणे शिर्डीच्या दवाखान्यामध्ये जाय, माझ्यापाशी पैसे नाही तुला दाखवायला. मला बसमध्ये बसून दिलं, म्हणे तू जाय, मी तुला नंतर घ्यायला येतो. आणि नंतर इथं मिसिंग कंप्लेंट करी, पोलीसवाल्यांना त्यांना सांगितलं का मी पळून गेली असं त्यांनी माझी तक्रार दिली MIDC police ठाण्यामध्ये.
तुमचे जे घर होते आता कोणाच्या ताब्यात आहे?
ते माझी सवतीनं माझ्या सास ससूर दीरनं पूर्ण ताब्यामध्ये घेतलं. मी त्यांना मला फोन केला, तू घरी येणार नाही म्हणे, तू जर आली तर आम्ही तुला मारून टाकू. चाकूना खूप शिवगा म्हणजे लय वेगळं वेगळं बोलले सर, मी बोलू शकत नाही एवढं घाणघाण बोललेलं आहे. माझ्यापाशी ते रेकॉर्डिंग पण आहे त्यांच्याही. आता मला जाण्याची म्हणजे
मोबाईलला पण तुम्हाला काही काही पाठवलेलं आहे?
हा, मोबाईलमध्ये त्यांचे म्हणजे असे वेगळेच फोटो बिटो दाखवलेले मला पाठवलेले आहे. हे नेहमीच होत राहतं सर. तर मी म्हणजे त्याला भेते, ती मला मारत राहते ना, म्हणून मी कोणाला बोलले नाही. लेकिन त्यांनी आता माझं जे घर होतं सर, मी जे कमवून खात होते, माझ्या पोराला पोसत होते, त्यांनी माझा हक्क बी घेऊन मतलब घेऊन घेतला, माझं घर बी घेऊन घेतलं, मला घरून बेघर करून.
ससराचं काय नाव तुमच्या?
मैनुद्दीन शेख.
आणि सासूच्या?
बानोबी मैनुद्दीन शेख.
आणि ते नवऱ्याचं?
हुस्नुद्दीन मैनुद्दीन शेख.
सगळं मिळून तुमच्यावर अत्याचार करताय.
हा, माझी सौत आहे नरगिस हुस्नुद्दीन शेख, माझं दीर शरफुद्दीन मैनुद्दीन शेख, शिरीन मैनुद्दीन शेख, मुस्तकीम हुस्नुद्दीन शेख,
बरं, आता तुम्ही संबंधित पोलीस ठाण्यात वापस आलेला आहेत, म्हणजे काय आता तुमचं काय मागणी?
माझा जे हक आहे ते मला पाहिजे सर. माझे दोन मुलं आहे, मी कुठं जाणार आहे?
बरं, Sudarshan मराठीवर तुम्ही बोलताय, Sudarshan मराठीची काही अपेक्षा आहे तुमची?
तिने माझी पुरी जिंदगी बरबाद करून टाकली. मला हेल्प करावा, माझा जे हक आहे मला ते माझा हक द्यावा सर आपण. बस सगळं पण हीच विनंती आहे माझी.
बरं, आपण बघू शकतो की हा एक मुस्लिम महिला ते Sudarshan मराठीकडून मागणी न्याय मागितलं आहे की मला न्याय भेटावा, त्यासाठी सगळी त्यांच्यावर जे आप झालेली आहे ते सगळी Sudarshan मराठीवर सांगताय. BM Rathod, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.